आता मैदानी कुठे गेली, 6 जूनला होणार होती असे म्हणणारे यूट्यूबवाले. मित्रांनो, मी तुम्हाला आता पण सांगत आहे, बरेच यूट्यूबरवाले किंवा अकॅडमीवाले खोटी बातमी देऊन आपला मुलं वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. पहिले म्हणत होते 20 मे, 20 मे गेली, आता म्हणत होते 6 जून, 6 जून पण मित्रांनो आता जाणारच आहे. आणि काल साम टीव्हीवरती बातमी आली, जून अखेरीस पुढील प्रक्रिया राबवली जाणार. जून अखेरीस म्हणजे जून पण कन्फर्म नाही मित्रांनो. जुलै महिन्यामध्ये पाणीच राहते मित्रांनो. जुलै ऑगस्ट हे समजा 2 ते 3 महिने जे आहे ते पाण्याचे राहतात मित्रांनो. आणि तुम्हाला माहीत आहे, एकदा ग्राउंडवर पाणी पडलं तर किती वेळ लागतो मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मुंबई पोलीस भरती तर ही यावर्षी होते की जानेवारीमध्ये होते हे तर काही कन्फर्मच नाही मित्रांनो. आणि लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पण लागणार आहे मित्रांनो, थोडं ते पण लक्षात असू द्या. तर मित्रांनो, तुमची तयारी आतापर्यंत झाली नसेल तर आतापासून जरी तुम्ही तयारी केली तर तुम्ही मित्रांनो वर्दी नक्की मिळवू शकता. ज्यांचं ग्राउंड कमजोर असेल त्यांनी मित्रांनो 2 तास अभ्यास कमी करा, जास्त वेळ तुम्ही मैदानीला द्या. 100% मित्रांनो ग्राउंड पण आउट ऑफ होणार मित्रांनो. आणि आपलं चॅनल फक्त खरी बातमी सांगते मित्रांनो, नुसते व्हिडिओ बनवायचे म्हणून व्हिडिओ बनवत नाही, एवढं लक्षात असू द्या. आपल्या चॅनलवर तुम्हाला फक्त खरी माहिती मिळेल. तर मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, माइंड रिलॅक्स ठेवा आणि शांतपणे अभ्यास आणि मैदानीची तयारी चालू द्या. बाकी जे निगेटिव्ह लोक आहे त्यांच्यापासून दूर राहा, निगेटिव्ह यूट्यूब चॅनल आहे त्यांच्यापासून सुद्धा दूर राहा मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा.